गुड मॉर्निंग सगळ्यांना, हर हर महादेव. तर बघा आता मी उठली आहे, 5 वाजले होते, 5 वाजून 5 मिनटं झाले होते, माझी घड्याळ थोडी पुढे आहे. त्यानंतर मी आवरून घेतलं, त्यामध्ये पाणी ठेवलं अगोदर गॅसवरती आणि मग झाडाला मारायला घेतलं. झाडू मारून घेण्यासाठी मग पटापट पटापट लवकर आवरायचं होतं, त्यामुळं झाडून मारायला घेतलं. कारण की आजचा दिवस हा उत्सव म्हटलं की कोणतीही गोष्ट, कोणताही सण असू दे, तो आपण जर छान प्रकारे साजरा केला तरच तो साजरा म्हणजे सण वाटतो आपल्याला, नाहीतर आपलं दररोजच रुटीन आपलं फॉलो करतोय तर असं होत नाही. ज्या दिवशी सण असेल आपण जर लवकर उठून जर फ्रेशपणे सगळी कामं आवरली तर आपल्याला वाटतं की ते सण आहे. म्हणून मी आज लवकरच उठली होती 5 वाजता. डेलीच उठते 5:30 5:45ला, परंतु आज जरासं लवकर उठली होती त्याच्यापेक्षा. तर मग मस्त असं आपलं अंगण पण झाडून घेतलं, म्हणजे दारामध्ये थोडंसं समोरासमोर दरवाजे आहेत, जास्त स्पेस नाही आहे, परंतु तेवढंच मी झाडून घेत असते आणि पुसून घेत असते, जेणेकरून म्हणतात ना, ज्याच्या अंगणाला शोभा असते त्याच्या घराची काय बघायला गरज नसते. तसंच काहीतरी म्हण आहे, ते आता मला आठवत नाही, पण काहीतरी बोलतात आमच्या इकडं की ज्याच्या अंगणात घवघव असते त्याचं घरही घवघव वाटते, तसं आमच्या इथं म्हणतात. तर बघा आता किचनची फरशी पुसून घेते पटापटा. मग फरशी पुसून घेतली तर म्हणजे मला कसं आंघोळ करून देवपूजा करता येईल. मग नंतर त्याला हॉलची पुसून घेते. सर्रास मी पहिल्यांदा किचनचीच फरशी पुसत असते आणि बाहेरसाठी वेगळा कपडा वापरून बाहेरची फरशी दुसऱ्या कपड्याने पुसून घेत असते, जेणेकरून मलाही स्वच्छ वाटतं. आणि बोलतात ना, किचन अगोदर पुसायचं, सर्वात अगोदर मी किचन पुसून घेते, नंतर हॉल पुसते. त्यानंतर आम्हा बायकांचं ठरलेलं असतं, इथं हात मार तिथं हात मार. ते कितीही क्लीन असलं तरीही आपल्याला म्हणतात ना, दररोजची दररोज त्या शोकेशवरती किंवा टीपॉय असेल सगळ्या ह्याच्यावरती कपडा मारल्याशिवाय करमत नाही. मग अशी लादी पुसून अशी स्वच्छ आंघोळ वगैरे केली, मग नंतर एकदम फ्रेश मनाने देवपूजा केली. तेवढ्यात माझा मुलगाही उठला होता, त्याला कालपासून चालू होतं की मला पण मंदिरात यायचं आहे. मग त्याला एक आवाज दिला तर तो लगेच उठून बसला की हां मला यायचं आहे म्हणून. मग त्याला पाणी ठेवलं आणि देवपूजा करायला घेतली आपली. अशी पटपट पटपट देवपूजा आवरून घेतली. पण असं मस्त वाटत होतं की हां आज आहे महाशिवरात्र. मग बघा असं छान अशी देवपूजा करून घेतली. बघा किती मनाला प्रसन्न वाटेल आणि कितीही छान वाटत होतं, एकदम असं वाटत होतं की बापरे आज मोठा सण दिवाळीसारखा वाटत होता. तर अशी छान अशी देवपूजा करून घेतली, बेलपत्र वाहून घेतलं, रांगोळी काढली आणि घरात झालेली देवपूजा मग नंतरच्याला मी दारामध्ये रांगोळ वगैरे काढायला घेतली. दरवाजामध्ये पण डेलीचीच काढत असते.
दररोजच, पण आज जरा लवकर काढते, कारण की दररोजच्या कामामध्ये वेळ नाही भेटत. पण आज दररोजपेक्षा जरा पटपट काढण्यापेक्षा उशिरा, दररोज उशिरा काढत असते, पण आज जरा लवकर काढायला घेतली, जेणेकरून रांगोळ वगैरे झाली तर अंगणातही म्हणजे दरवाजामध्ये पण आपल्याला छान असं मन प्रसन्न होण्यासारखं वाटेल. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढताना त्याची लोडबोड मात्र सुरूच होती, सारखं इकडं जा तिकडं जा, तो एका जागावर बसणार नाही आणि मग इकडून जा परत तिकडून जा, हे सगळं त्याचं चालू होतं. मग नंतर मी फुलं आणायची विसरली होती घरातून, मग त्याच्यामधून घरातून फुलं आणली आणि दरवाजा उंबरठ्यावर दिव्याच्या शेजारी अशी फुलं ठेवले, जेणेकरून दारामध्ये रांगोळी काढली ना असं म्हणतात की लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे मी दररोज काढत असते आणि मलाही छान वाटतो.
माकड उठून बसले.
त्यानंतर बघा असं मी रांगोळी काढली होती, छोटीशीच काढली, कारण की मुलांच्या पायाने सारखं मोठी काढली रांगोळी तर मुलांच्या पायाने सगळी आतमध्ये जाते, म्हणून मग छोटीशी रांगोळी काढली. आणि तुम्हाला आवाज येत असेल म्हणजे थोडंसंच असं थोडं 2 मिनटावरच आमच्या इथं मंदिर आहे, त्याचा आवाज येतो आहे घरामध्ये, तर आणखीनच छान वाटतंय. असं हे ताट मी रात्री बऱ्यापैकी तयार करून ठेवलं होतं. त्यानंतर तेच ताटमध्ये फुलं वगैरे टाकले, दूध वगैरे, दूध दही पंचामृत बनवलं आणि तेच घेऊन मग मंदिरात गेली. मंदिरात गेल्याच्या नंतर या मंदिरामध्ये जिथे गेलो तिथेच म्हणजे आमच्या घरच्या बाजूला तिथे अभिषेक चालू होते, त्यामुळे खूप वेळ लागणार होता, म्हणून मग तिथून आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये निघालो. तिथून दुसऱ्या मंदिरात निघाल्याच्या नंतर इथं पण भरपूर गर्दी होती, खूप जास्त गर्दी होती. त्यानंतर मग नंबर आला म्हणजे लाईनला लागलो आणि मग नंतर मस्त अशी विधिवत पूजा केली. तिथे लवकर आवरा लवकर आवरा म्हणत होते, म्हणून मग पटापट पटापट सगळेजण पूजा करत होते. तरीही मी कॅमेरा घेऊन मुलालाच उभं केलेलं की थोडंसं कर बाबा मंदिरामध्ये. आणि त्यानंतर माझ्या मुलाने शिवायने, त्याचंही नाव शिवाय आहे, त्यानेही छान अशी पूजा केली, एक लोटा जल वाहिलं आणि फुलं ठेवली.
फुल घे ह्याच्यातलं.
मन खूप छान झालं. आणि आज देवाचीच इच्छा असेल की याच्याकडून पूजा करून घ्यायची होती सकाळी सकाळी. आणि मी आणि माझी जाऊ आम्हीच निघालो दोघीजणी. त्यानंतर मी घरी आली फास्ट, कारण की घरची काही आता कामं नव्हते, कारण की मिस्टर आणि मुलगी उठले नव्हते. त्यानंतर अशी छान अशी सकाळ झाली बघा. आता 7 वाजले होते, जस्ट 7 वाजले होते. आणि ही माझी तुळस आहे, तुळशीला मंजुळा आलेत, पण काय माहिती तिची पानं गळत आहेत. आणि हा साबुदाणा सकाळी रात्री भिजत घातला होता. त्यानंतर असा चहा ठेवला छानपैकी आणि मी घेतला ओतून चहा.
गणपती दर्शन करून आलो आम्ही.
मस्त असा लुक केला होता आज. कसा वाटला ते नक्की सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. अशी मी साडी ग्रीन कलरची नेसली होती आणि हे जे मी म्हणजे मागच्या साईडची डिझाईन आहे ब्लाऊजची ती मी पुढच्या साईडला ठेवली आहे. चहा ओतून घेतला बघा, हा सकाळी लवकर उठला म्हणून मग थोडासा आडवा पडला तर ह्याला झोप लागून गेली, मग झोपू दिलं आणि मी चहा घेते आता. या चहा घ्यायला. त्यानंतर या पातेल्यामध्ये रताळे उकडायला ठेवली होती. रताळे उकडायला ठेवली होती ना, ती धुवून स्वच्छ ठेवली होती. त्यानंतर चिप्स, त्यानंतर मग मुलगी आणि मिस्टर उठले होते, मग त्यांच्या आंघोळीची घाई चालली होती. 8:30 वाजले होते, 8 नाही जस्ट 9 वाजले होते. मग त्यानंतर मग चिप्स तळायला घेतले. हे मी घरीच बनवलेले चिप्स आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते, एवढे पांढरे शुभ्र होतात ना, जर कमेंटमध्ये टाकलं तर मग मी तुम्हाला रेसिपी शेअर होईल उन्हाळ्यामध्ये याची. जर बघा असे पांढरे शुभ्र आणि मस्त असे चिप्स होतात आणि तेही फॅनच्या हवेखाली बनवते, कसलंही ऊन न देता. तर बघा असे छान चिप्स तळून घेतले आणि मिरच्या कूट ठेचायला घेतल्या होत्या. मिक्सरचा वापर म्हटलं जाऊ दे आता मिक्सर कुठे लावत बसू, म्हणून मग मिक्सर लावायचा कंटाळा केला आणि बटाटे तेलामध्ये टाकून घेतले मी, जे की कट करून घेतले होते. आणि साबुदाण्याची रेसिपी सगळ्यांनाच माहिती आहे, ते काय नॉर्मल आहे त्यामुळं काही शेअर केली नाही.
हो, 1.5 एक मिनिट.
डायरेक्टली हिरवी मिरची आणि सेंदव मीठ टाकलं आणि खालीच मिक्स करून घेतलं होतं शेंगदाण्याचा कुटा आणि साबुदाणा आणि सेंदव मीठ, आणि नंतर कढईत टाकून घेतलं आणि छान असं झाकून ठेवलं. आता मिस्टरांची घाई चालली होती की चल आपल्याला जायचं आहे, चल आपल्याला जायचं आहे, म्हणून मग पटापटा आवरून घेतलं. तर बघा ही साबुदाण्याची खिचडी बनवली होती फराळासाठी. आणि मिस्टरांना असं म्हणजे उपवासाच्या दिवशी भरपूर पदार्थ असले तर छान वाटतं. हे जे आपले रताळ्याचे गुलाबजामुन आपल्या चॅनलवरती ही रेसिपी शेअर केलेली आहे आणि तुम्ही काय काय बनवलं फराळासाठी ते नक्की शेअर करायला विसरू नका. आणि नेक्स्ट पार्ट जो आहे तो नंतर.